तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला सर्वांना माहीत आहे की प मुंबई पोलीस भरतीची लेखी परीक्षा जी आहे ते केव्हा होणार आहे याच्या संदर्भात मी तुम्हाला महत्त्वाचे अपडेट देणार आहे. कारण की पाठीमागं मी वारंवार तुम्हाला सांगत आलेलो आहे की मुंबई पोलीस भरतीची लेखी परीक्षा जी आहे ते कधी होणार आणि नवीन पोलीस भरतीला काय सुरुवात होणार की की नाही याच्या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण अपडेट देणार आहे. कारण की आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आता यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की चॅनल जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती वेळोवेळी मिळत राहील आणि कुठलंही तुम्हाला मनामध्ये शंका राहणार नाही की मी तुम्हाला संपूर्ण माहिती ओरिजिनल देत राह राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपण मी तुम्हाला सांगत आलो होतो की आपल्याला माहीत आहे की आचारसंहिता चालू होती महाराष्ट्रामध्ये. आचारसंहिता असल्यामुळे पूर्णपणे परीक्षा जी आहे ते पुढे ढकलल्या आल्या होत्या. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आचारसंहिता टप्प्याटप्प्यानुसार तुम्हाला पोलीस भरतीची प्रोसेस जी आहे आणि लेखी परीक्षेपर्यंत नेऊन सोडणार आहे, कशा प्रकारे परीक्षा होणार आहे आणि कधी होणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही टप्प्याटप्प्याने व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, कारण की तुम्हाला जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला कुठले अपडेट मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आचारसंहिता चालू झाली होती, त्यानंतर मतदान जे होतं ते वीस नोव्हेंबरला होतं, वीस नोव्हेंबर परत मतदान झालं. त्यानंतर तेवीस तारखेला निकाल लागला. त्यानंतर सव्वीस तारीखला शपथविधी होण्याची शक्यता आहे किंवा शपथविधी आपल्याला सांगण्यात आला होता, पण आज वीस स सव्वीस तारीख आहे, अजून देखील शपथविधी झाला नाही. म्हणजे शपथविधी जो आहे तो आज जर झाला संध्याकाळी तर पूर्णपणे यंत्रणा हलू शकते, पण अजून देखील शप शपथविधी झालेला नाही. आता मी तुम्हाला पहिली प्रोसेस सांगितली जी आचारसंहिता लागणार, मी सांगल्याप्रमाणे आचारसंहिता लागलेली आहे. आज आपल्याला माहीत आहे सव्वीस नोव्हेंबर तारीख आहे आणि आजचा व्हिडिओ सव्वीस नोव्हेंबरला शूट केलेला आहे, त्याच्यामुळे कुठल्याही मनात शंका बाळगू नका. आचारसंहिता झाली, मतदान झालं, निकाल लागला आणि शपथविधी झाला, शपथविधी आज होणार आहे. तर आपल्याला मी तुम्हाला सांगितलं होतं महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगत होतो की महायुतीचं सरकार जे आहे ते महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा येण्याची शक्यता आहे आणि ते महायुतीचं सरकार जे आहे ते आलेलं आहे. आता आपल्याला माहीत आहे बी जे पी हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे आणि याचं श्रेय जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांना जातं. आता आपल्याला माहीत आहे की ते महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत, आपण त्यांच्यावर कुठलाही वाच्य करू शकत नाही किंवा भाष्य बोलू शकत नाही. पण तुम्हाला सांगत आहे की देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस म्हणजे जर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पोलीस भरती करायचं ठरवलं तरी पोलीस भरती शंभर टक्के होणार. आणि त्यांनी आतापर्यंत जे पोलीस भरती घोषित केल्या होत्या त्या त्या वेळेला त्या पोलीस भरती झालेली आहे, त्या त्या वेळेला त्या परीक्षा झालेल्या आहेत. अजून पुन्हा एकदा तोच आपला दिवस आलेला आहे आणि ह्या वेळेस जे आहे ते पोलीस भरती शंभर टक्के होणार. कारण मी तुम्हाला सांगत होतो महाराष्ट्रामध्ये जर हाही सरकार राहिलं तर शंभर टक्के पोलीस भरती होणार आणि तशाच प्रकारे झालेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा एकदा पोलीस भरती शंभर टक्के होणार म्हणजे होणार. आणि परीक्षा जी आहे ते आज सत्तावीस सव्वीस तारीख आहे, सव्वीस तारखेला जर शपथविधी झाला नाही तर उद्या होऊ शकतो, खरे आज उद्या शपथविधी होण्याची शक्यता आहे, सत्तावीस तारखेला शपथविधी होण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला शपथविधी झाला तर महाराष्ट्रामध्ये लेखी परीक्षेचं नियोजन करण्यात येत ये मुंबई पोलीसचं ते एक डिसेंबर एक डिसेंबर या तारखे दिवशी संपूर्ण आपल्याला अपडेट येऊन जाईल की परीक्षा कधी होणार किंवा नाही होणार. परीक्षा तर शंभर टक्के होणार आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार आलेलं आहे आणि ज्या सरकारनं आपल्याला पोलीस भरती घोषित केली होती तेच सरकार पुन्हा एकदा सत्तेत बसलेलं आहे. त्याच्यामुळे पोलीस भरतीची लेखी परीक्षा होणार आणि नवीन पोलीस भरती देखील दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला शंभर टक्के होणार म्हणजे होणार. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की एक डिसेंबर दिवशी आपल्याला पूर्णपणे अपडेट येऊन जाईल की परीक्षा होणार की न हो नाही, कारण की एक तारखेला कुठलाही अडचण येत नाही, कारण की ह्या दोन तीन दिवसात पूर्णपणे सत्ता स्थापन होईल आणि मंत्रिमंडळ स्थापन होण्याची शक्यता आहे, कारण की कुठलाही अडचण नाही. आता यंदा आपल्याला माहीत आहे की गेल्या वेळेस जी प्रोसेस होती की कुठला आमदार फोडायचं, कारण की ह्या महायुती सरकारला पूर्णपणे बहुमत मिळालेलं आहे, त्याच्यामुळे ह्यांना कोणतीही गरज नाही आणि ते सत्ता स्थापन करू शकतात. फक्त आता विषय जो आहे तो मुख्यमंत्री पदाचा, आणि मुख्यमंत्रीचा आपल्याला माहीत आहे की प्रत्येकाची इच्छा आहे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे गृहमंत्री व्हावे, तरच पूर्णपणे प्रोसेस चालू होईल. आता सध्या तर बी जे पीचे सरकार आल्यामुळे जास्तीत जास्त बी जे पीला वोटिंग आहे आणि बी जे पीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आल्यामुळे बी जे पी म्हणते की आमचा मुख्यमंत्री केला पाहिजे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये दोघांमध्ये कॉम्प्रोमाइज चालू आहे आणि मुख्यमंत्री पद जे आहे ते आज ते आज किंवा उद्या ह्या दोन दिवसात शपथविधी होण्याची शक्यता आहे किंवा उद्या शपथविधी होण्याची शक्यता आहे, कारण की आज निर्णय होईल आणि उद्या सत्तावीस तारखेला शपथविधी झाल्यानंतर एक डिसेंबर दिवशी एक डिसेंबर रोजी आपल्याला पूर्णपणे मुंबई पोलीस भरतीची अपडेट लेखी परीक्षेची कळून जाईल. आणि लेखी परीक्षा मी तुम्हाला सांगितलं आहे की एक डिसेंबर ते आठ डिसेंबर याच्या दरम्यान लेखी परीक्षा होण्याची शक्यता आहे. जर समजा नाही झाली तर दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या डिसेंबर महिना जो आहे तो मुंबई लेखी परीक्षेसाठी एकदम महत्त्वाचा आहे, ह्याच्यामध्येच परीक्षा होणार आहे. त्याच्यामुळे कोणी देखील भ्रम सोडू नका आणि कोणी देखील असं गाफील राहू नका की परीक्षा होणार नाही होणार नाही. परीक्षा जी आहे ती एक डिसेंबरला शंभर टक्के होणार म्हणजे होणार. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि संपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.